कांदा आवक आज कमी प्रमाणामध्ये आहे, पाहू शकता. आपण सध्या आहोत विजय माणिकराव गायकवाड, गाळा नंबर 793. पहिल्यांदा पाहणार आहोत आपण कांद्याचे दर. आपल्यासोबत कांदा शेतकरी बांधव आहेत. दादा, आपलं नाव काय?
माझं नाव रामदास बबन गरड, मी श्रीगोंदावरून आलेलो आहे.
आपल्या एक नंबर कांद्याला काय दर भेटलेला आहे?
एक नंबर कांदा आमचा आहे 27-28 रुपयांनी जातो.
आणि दोन नंबर कांद्याला काय दर भेटलेला आहे?
2 नंबर कांदा 25-26.
आणि चिंगळी कांदा?
तुम्ही 20-22.
ठीक. किती बॅगा घेऊन आलात आपण?
आम्ही 60 बॅग घेऊन आलेलो आहे.
ठीक आहे, धन्यवाद. जोड कांदा सरासरी 15 रुपये ते 20 रुपये किलो दर भेटलेला आहे. कांदा क्वालिटी पाहू शकता.